सूर्य सोनूसुताराच्या मळ्यातील भल्यामोठ्या वडाच्या झाडाआड कलला तसा मळ्यात दुपारपासून थांबलेल्या मदनआप्पानं विहिरीच्या हुड्याचा आधार घेत काठी टेकत मळ्यातून घराकडची वाट धरली. त्यांना माहीत होतं, आता लवकरच झापड पडेल. पाय लंगडवत लंगडवत त्यांनी नदी पार करत पैलकाठ धरला. डोक्यातील विचारांचं काहूर थांबता थांबत नव्हतं. लालिमा पांघरलेला सूर्य वडाच्या पानातून डोकावत असला तरी त्याच्यात आता उद्यापर्यंत तरी उगवण्याची ताकद नाही हे त्यांनी हेरलं. त्यांना आपली गत ही या सूर्यासारखीच झाली याची जाणीव झाली व त्या जाणिवेने आपण जगण्यासाठी किती मजबूर व मरण्यासाठी असहाय्य झालोत यानं अधिकच पोटात गिड्डा पडला. आज परतायचंच नाही हे ठाणून आलो तरी विहिरीनं आपल्याला कवेत घेतलंच नाही की आपणच विमानं आपल्याला पुरतं बांधून ठेवलंय. सकाळी मळ्याच्या धावेवरून मोहन कसाराच्या खलाटीच्या मळ्यातील चिंचेचं झाड तरण्या केशरी किरणांच्या सूर्यास थोपवण्याचा कितीही प्रयत्न करी तरी साऱ्या रानात प्राण फुंकत सूर्य वर येतो, मात्र मावळतीला सोनूसुताराच्या वडाचं झाड सूर्याला पामकूच देत नाही. तसंच उमेदीत आपण साऱ्या संकटांचा सामना करत संसार उभा केला, पण आता त्याच संसारानं उतरत्या वयात आपल्याला झाकळायची तयारी चालवली. गाव आलं. रानात गेलेली गुरं लाल पिवळा धुरळा उडवतच गावात शिरत होती. नदीकडनं दूर आटत चाललेल्या धरणावरून टिटव्या, बगळे किलकिलत आकाशात घिरट्या घालत रात्रीचा ठाव जवळ करण्याची तयारी करत होते. काशीबाचा रामू कापलेल्या गव्हाचं ट्रॅक्टर खळ्यात नेत होता. सीताबाची सून हातात बादली घेऊन म्हशीची धार काढण्यासाठी खळ्यात जात होती. मदनआप्पानं मारुतीचा चौक गाठला आणि गावातील खांब्यावरचे लाईट उजळले. तोच समोरून येणाऱ्या सखानं मदनआप्पास रामराम घातला. पण मदनआप्पा आपल्याच तंद्रीत आपल्या राहत्या घरामागील गोठा जवळ करत होत. पुढे महादेवाच्या मंदिरात दिवा चढवायला आलेल्या पोरांनी पारावरच खेळ मांडत गलका चालवला होता. गोठ्यात शिरताच विमलआजीनं इतक्या उशिरा पावेतो कुठं होता? पृच्छा केली. मदनआप्पानं मोरीत हातपाय धुत मळ्यात इतकंच तुटक उत्तर दिलं. 3-4 वर्षांपासून मळ्यात कधीच पाय न ठेवलेला मदनआप्पा आज मळ्यात अख्खा दिवस कसा यानं विमलआजीचं काळीज चर्र झालं. विमलआजीनं गॅसलेटचा दिवा लावला होता.
त्याची ईव पाहणारी काजळी चाळवत सुखानं नाही जगू देत तर निदान सुखानं तरी मरू दे बाबा मनोमन आळवणी केली. एवीतेवी तो चाळवला नसता तरी काहीच फरक पडला नसता. कारण त्यांना आता अंधारच अधिक जवळचा वाटत होता. आणि आज तर नभात चंद्र होता व त्याचा उजेड थेट गोठ्यात येत होता. त्याला अडवायला काहीच नव्हतं. आज पहाटेचं गोठ्याचं पुढचं व उत्तरेकडचं भिंताड पूर्ण पडलं होतं. पण दोघांचं नशीब चांगलं की वाईट देव जाणो, पण भिंताड बाहेरच्या बाजूनं धसलं होतं. जर ते मध्ये गरगळलं असतं तर मदनआप्पा व विमलआजी दोघे झोपेतच गाढ झोपले असते. पण तरी मदनआप्पाला ते वाईट वाटत होतं की भिंताड बाहेर का पडलं? हातपाय धूत मदनआप्पा कोपऱ्यातल्या मोडक्या बाजेवर बसताच बाजेनंही कुचुमकुच आवाज करत त्याचीही अखेरच चालू असल्याची जाणीव उठवली. आज डबा येणारच नाही याची दोघांना खात्री होती. एरवी दररोज डबा येत नाही तर सकाळच्या प्रसंगानं चवताळलेली सून आज पाठवणारच नाही याची मदनआप्पास पक्की खात्री होती. आज मला भूक नाही. दुपारी मधानं बळजबरीनं मळ्यातच जेवू घातलं. डबा नको मागवू, काल रात्रीपासून न जेवलेल्या मदनआप्पानं सांगितलं. पण मला भूक लागलीये, डबा जाऊ द्या, दुकानातनं काहीतरी आणा, विमलआजीनं विनवणी केली. मदा दुपारी मळ्यात गेलाच नाही, तो आपल्याच जवळ होता म्हणून मदनआप्पासाठी विमलआजीनं जुन्या मडक्यात कधीची ठेवलेली 5ची नोट काढून दिली. अप्पा नोट घेत उठले व दुकानातून चुरमुरे डाळ्या आणल्या. दुकानदार आत्मारामनं सकाळची कुरबुर व मदनआप्पाची गत माहीत असल्यानं 5 रुपयापेक्षा कितीतरी जास्त चुरमुरे डाळ्या दिल्या. मदनआप्पा व आजीनं तरी रात्रीच्या 9पर्यंत डब्याची वाट पाहिली, पण डबा आलाच नाही. दोघांनी हुंदका दाबतच चुरमुरे खाल्ले. आज विमलआजीनं स्वतः अप्पास खाऊ घातलं. ते पाहून अप्पा मनातल्या मनात, विमले तुझ्या वचनात अडकलो गं, म्हणून आज परत आलो, नाहीतर एव्हाना हा मदन आज विहिरीच्या तळाशी राहिला असता, म्हणत चुरमुरे घशात उतरवत होता. त्यांना जगण्याच्या लग्नानंतरची ती रात्र आठवली. दोन्ही मुलांचं लग्न झालं, घर झालं, शेतीत आबादानी म्हणून लाडात येत. विमे, आज तू काहीही माग, मी नाही म्हणणार नाही. तू मला जीवनात भरभरून दिलंय गं. खरंच सांगू? मग तर आधी वचन द्या, जे मागेन.
देणार. दिलं वचन. बघा, जीवनात सारं मिळालं मला आपणाकडून. आता एकच इच्छा आहे. मला सुवासिनीचं मरण यावं व तुमच्या खांद्यावरूनच माझी अखेरची वारी व्हावी. बस, काही नको मग मला. विमलच्या या बोलण्यावर मदनरावांनी ओठांवर हात ठेवत आजच्या या सुखाच्या घडीला हे काय अभद्र बोलणं विमा टोकलं. बघा, आधी हो म्हणा, वचन दिलंय. विमे, विधात्याने कुणाच्या भाळी काय लिहिलंय हे का कुणास कळलं का कधी? आणि या वचनामुळेच आज अप्पा सकाळच्या प्रसंगानंतर मनाशी विहीर जवळ करायचं पक्कं ठरवून ही आप्पा माघारले होते. विमला आजीला गलबलून आलं. आजीनं मनाशीच काही ठरवलं. आपल्यामुळं मानी नवऱ्याची किती अवहेलना होते यानं त्यांनी पक्कं ठरवत मदनरावास झोपवलं. मागे गोठ्यात गाई-बैल गव्हाणीतला चारा पोटात बकाबका ढकलत निवांत रवंथ करीत होती. दिवा मलूलपणे ठणठणतच होता. उन्हाळ वारा पडलेल्या भिताडाकडनं भराभरा भसाभसा वाहत होता. त्यानं पहाटे पहाटे मदनआप्पास झपकी लागली. संधी साधत विमलआजीनं चोरपावलांनी धडपडत उठत गोठ्याचं परसदार गाठलं. मावठीच्या घोडकल्यात अडकवलेल्या दांडीला थरथरत्या हातानं दोर अडकवला नि. भोरभोट्या झपकीतनं उठताच मदनआप्पा विमा कुठं गेली पाहात गोठा झांबलू लागले. तोच हडकुळ्या देहाचा झुलता झुला दिसताच आप्पा कोसळले. विमे, खरंच लक्ष्मी गं तू. सुवासीन जायला निघालीस. सून. जगन्यानं नाटकी हंबरडा फोडत झुलता झुला उतरवून राहत्या घरात आणला. खांद्यावर विमेला पोचवण्याचं वचन दिल्यानं नाईलाजानं मदनआप्पास राहत्या घरात जावंच लागलं. मोठा मुलगा रमण परिवारासहित 5च्या सुमारास पुण्याहून येताच विमेला आंघोळ घालत मदानं आप्पास उठवलं. मदा, पोरा तुझ्या मालकिणीची तीच इच्छा होती. चल पोरा, माझ्या खांद्यावरच तिला अखेरच्या वारीस पाठवायचंय. अप्पा, शहाणे सावरते ना तुम्ही. मग धीर द्यायचं सोडून तुम्हीच. नदीघाटावर जिबल्या चाटत अग्निज्वालांनी विमलआजीला कवेत घेताच सुटलं गं बाई तुझ्या वचनातून, आता मी मोकळा आहे माझ्या वाटेला जायला म्हणत मदनआप्पानं मनात उभ्या जन्माचा आक्रोश मांडला. रात्री अनिच्छेनंच भाकरीचा कोर तू कडा ढकलत उष्टतोंड करताना आप्पांना विमलनं आपणास काल शेवटचे चुरमुरे भरवल्याचं आठवलं नि त्यांनी हातावर पाणी घेत अंगणाचा कोपरा धरला. 10 दिवस त्यांनी कसेबसे काढले. रमण, जगन व सुना आईचं कार्य पुरं करण्याआधीच मरद भाग शेताची वाटणी कशी करावी याचं गणित मांडत होती. एवीतेवी जगनच ते खात होता. पण तरी रीतिरिवाजाला तिलांजली देत बाप हयात आहे याचं भान सोडत तो सोपस्कार ते आधी पार पाडत होते. मदनरावांना आपल्या संसारातून आपल्याला पोरांनी जितेपणीच कसं उठवलं हा सारा पट आठवू लागला. मोठा रमण पुण्यात मल्टिनॅशनल कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. जगनचं लग्न होताच आपली जमापुंजी विमलआजीच्या अंगावरचं सोनं सारं मोडत आप्पांनी त्यास पुण्यात टोलेजंग बंगला बांधून दिला. पण उतारवयात अप्पा व आईसाठी बंगल्यात जागा मिळाली नाही. मोठ्या फुशारकीनं आई-बापास घेऊन गेल्यानंतर सुनेनं काही दिवसातच सळो की पळो करून सोडलं. रमणनं त्यांना वृद्धाश्रमात ठेवण्याचा निर्णय घेताच आप्पा-आजीनं गावचा रस्ता धरला. कसेही असला तरी जगण्या निदान खाऊ तरी घालेल या आशेने ते गावात परतले. पण जगण्याच्या रखमेनं जखमेवर मीठ चोळत त्यांची रवानगी गोठ्यात केली. उमेदीत मदनआप्पांनी विमलआईंनी मोठ्या हौसेने हे राहतं घर बांधलं होतं. खोल्या किती व कशा काढायच्या, देवघर कुठं, न्हाणीघर कुठं, भिंतीला कुठं किती खुंट्या, भिंतीत कपाटं कशी काढायची, सारं बयाजवार व हारिखानं विमलआईनं आखणी करत घर बांधलं आणि आज त्याच घराला पोरांनी पारखं केलं व गोठ्यात मुक्काम हलवला. अप्पा संतापानं विमलेला गाव सोडायला विनवू लागले. पण या वयात कुठं जायचं, पोटाची खळगी भरायची कशी याचं भान असणारी विमलआजीनं अप्पास शांत करत समजावत कसंही असलं तरी गोठा का असेना पण गावच्या पांढरीतच राहण्यास विनवलं. पण जगण्याची रखमा गोठ्यात काढूनही जेवणाचा डबा देईच ना तरी कुतरोड सहन करत आप्पा-आजी कुत्र्यागत जिणं सहन करत राहू लागले. पावसाळ्याच्या शेवटी शेवटी गोठ्याच्या भिंती सुटू लागल्या. त्या पाहून अप्पांनी एक दिवस जगन्नास विनवलं, जगन पोरा, गोठ्याच्या भिंती सुटल्यात रे. झोपजागीच पडल्या तर भीती वाटते रे. तेवढ्या काढून घालून तरी दे. मदनआप्पास वाटत होतं भिंती पाहून पोरगं राहत्या घरात राहायला बोलवेल. पण जगननं भिंती पाहत, काय पडणार नाहीत अजून, पडतील तेव्हा पाहू सांगत वेळ मारून नेऊ लागला. पावसाळा संपला. भिंतीचे तडे वाढतच राहिले. मध्यंतरी जगण्याचे सासू-सासरे आले. महिना झाला तरी मुक्काम हलेना. त्याची गैरसोय होऊ नये म्हणून रखमानं जगनला टॉयलेट बांधायला लावला. आप्पांनी बांधकामाचं काम चालू असताना जगण्यास कामातच काम भिंतीही बांधण्याचं पुन्हा विनवलं. रखमाचं पित्त खवळलं. चालले गोठ्याच्या भिंती बांधून गोवऱ्या मसणात गेल्या नि नवीन घराची हौस करतात. पडली तर पडली भिंत, आता कुठं कंस लागणार आहेत. राहायचं असेल तर उगंमुगं राहायचं, नाहीतर गावच्या मंदिरात मुक्काम हलवायचा. आप्पा आजीला तर हे ऐकून मेल्याहून मेल्यागत झालं. आप्पांनी व्याह्यासमोर पाणउतारा होताच आगतिकतेने जगनकडं पाहिलं. जगनच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही. आप्पा व आजी वर्मी घाव बसल्यागत मुकाट्यानं गोठ्यात शिरली. रात्री झोपताना विमलाई आप्पास म्हणाली, का हो, आपणास एक मुलगी असायला पाहिजे होती का? अडल्या नडल्या वेळी आपल्याला राहता आलं असतं म्हणून. आप्पाच्या या बोलण्याबरोबर विमलाई व आप्पाही एकमेकांना बिलगत रडायला लागलीत. दोन दोन दिवस उपास घडू लागले. कधीतरी मदा घरून गुपचूप डबा घेऊन देऊन जाई. मदा आप्पाकडं सालगडी म्हणून राबला होता. त्या काळात विमलाई आप्पानं त्याला माया लावली होती. त्याचे उपकार तो पडत्या काळात फेडत होता. पण रखमाला हे कळताच आपली बदनामी करतात म्हणून मदादेखत सासूसासऱ्याशी कडाक्याचा वाद घातला व मदाशीही हमरीतुमरी केली. त्या दिवसापासून मदाही येण्यास कचरू लागला. पण तरीही तो आप्पांना गुपचूप घरी बोलावून जेवू घाली व गुपचूप नजरेत येणार नाही अशा रीतीनं विमलाईस डबाही देई. कसंतरी दिवस काढणं चालू होतं. जगन तर ढुंकूनही पाहीना. तीच गत रमणचीही. अखेर भिंती ढासळल्याच, पण त्या बाहेरच्या बाजूनं, म्हणून जीव तरी वाचला. आवाजानं गर्दी गोळा झाली. जो तो रखमा व जगण्यास बोलू लागला. तोच रखमानं नाटक करत ही माणसं आमच्या जीवावरच उठलीत, यांना आम्ही नकोच असं नाटक करत अंगावर घासलेट टाकत कांगावा केला. त्यानं जगण्या खवळला व तो आप्पावर धावून गेला. आप्पावर हात टाकला. आप्पाचा देह मारानं नाही पण पोटच्या पोरानं हात उचलला, आयुष्यात कमावलेल्या इज्जतीचं खोबरं झालं या विचारानं थरथरू लागला. मदा आडवा पडला नि जगन मागं सरकू लागला. मदा सोड त्याला, त्याला मारू दे. त्याला जन्माला घातलं या अपराधाची मला सजा मिळायलाच हवी. आप्पा आसवं गाळत थरथरू लागला. जगन निघाला. गर्दी पांगली. आप्पा व विमलाईला शांत करत मदाही घरी परतला नि आप्पांनी मळ्याची वाट धरली. पण विमलाईचं वचन आडवं आलं नि आप्पा परतले. आप्पाला सारं आठवताच व विमलेच्या आठवणीत ते अंधारात रडू लागले.
दसवं तेरावं तर्पण झालं. विमलआईच्या पिंडाला कावळा शिवलाच नाही. अप्पा काय समजायचं ते समजला. असंही ते वचनातून मुक्त झालेच होते. सकाळी रमण पुण्याला परतताना आप्पाला सोबती येण्याचं सांगू लागला. पण तोच घरातून मोठ्या सुनेनं दरडावत सुनावलं, अहो आप्पांना कशाला आपल्यासोबत नेतायत? ते येथेच बरे. संयमाचा बांध फुटत होता. तो महत्प्रयासानं आप्पांनी दाबला. रमण गेला नि रखमानं तोंड उघडलं. पाहिलंत, निदान आम्ही गोठा तरी ठेवलाय. आप्पानं काठी घेतली नि आकांतानी भरलेल्या हृदयानं गोठ्याची वाट धरली. तेरावं झालंच होतं. राहत्या घरात राहण्याचं प्रयोजनच संपलं होतं. संध्याकाळ होताच गोठ्यात अंधार पसरला. अप्पा दिवा लावायला उठू लागताच विमलेच्या आठवणीनं गलबलले. पाणी पिऊन ते गाव झोपण्याची वाट पाहू लागले. 11 वाजले. आप्पांनी पायात चपला अडकवल्या, काठी घेतली. एकवेळ गोठा मागच्या बाजूनं राहत्या घरावर नजर टाकली व वाट धरली. मदाचं घर लागलं. आप्पांना मदाची भेट घ्यावीशी वाटली. पण उगाच मोह उत्पन्न होईल नि मग पुन्हा रखडणं नकोच म्हणून महादेवाचा पार मारुतीचं मंदिर ओलांडू लागले. वतनाच्या मारुतीचं दुरूनच दर्शन घेत आप्पा 4-5 किलोमीटर दूर नदी घाटाकडं निघाले. पहाटपर्यंत ते घाटावर पोहोचले. घाटाजवळ नदीवर बॅरेज बांधून पाणी अडवलं होतं. पुढच्या गावांना उन्हाळ्याची पाणीटंचाई भासत होती म्हणून बॅरेजच्या दोन खिडक्या उघडल्या होत्या. जवळच घाटावर विमलेला जाळलं होतं त्या जागेवरच कुणाचं तरी प्रेत जळत विझण्याच्या वाटेवर होतं. आप्पा बॅरेजवरील पुलावर चढले. चप्पल व काठी ठेवली. घाटाकडं पाहत विमल आलो गं म्हणत पाण्यात उडी घेतली. 2 दिवसांनी मदानं विमलआजीला जाळलं होतं त्या घाटाजवळ वाहत्या धारेच्या काठावर तरंगणारं आप्पाचं प्रेत हुडकलं.